This Valentine Day get benefits in सतरा हजार. प्रिया, प्रिया,
ओ.
अगे शाने, तुला साखरपुड्यात मोबाईल द्याऐवजी लग्नात दिला असतो. सतरा हजार ऑफ आहे. काय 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 पडल्यात बातम्या. छान छान.
हो, आणते.
बस, तू पण घे बस. आई कुठे आहे?
आतमध्ये आवरतात. झालाय चांगला?
हम्म फोन आला का?
एकच मिनिट, आले. हॅलो,
हॅलो, झाली का नाही पहिली रात्र चांगली?
कोण बोलतंय?
आवाज ओळख नाही माझा?
नाही, कोण बोलतंय?
लगेच एका दिवसात आवाज पण पण झाला ओळखायचा.
कोण बोलतंय सांगाल का?
आरटाण्या बोलतोय तुझा.
माझा तन्या?
आईला ओळखायचं बंद झालीस वे लगेच लगीन झालं म्हणून असं
का फोन केलास?
का करायचं नाही?
अरे माझं तर लग्न झालंय.
मग मी काय करू? तर एन्जॉय करायचा आहे आधीच फक्त केलतास की मग एन्जॉय खूप.
आधी काय केलं होतं? हे बघ, आपलं फक्त मैत्रीचं नातं होतं.
सगळं विसरलीस मैत्री?
सगळं विसरायसारखं काय झालेलं नाही आहे. हे बघ, माझा नवरा आता घरात आहे. मी फोन ठेवतोय आणि मला फोन करू नकोस.
अरे नाही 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 नाही, आम्ही येऊ काय तिकडं मग?
अरे येऊ बिऊ नकोस, तू फोन ठेव.
कोणाचा फोन ग?
ते मैत्रिणीचा फोन होता माझ्या, ते जरा असंच चिडवत होती ना.
बरं, मी जाणार आहे. डबा झालाय?
हो, आणते दोन मिनिटं.
चल.
आणि परत त्याने फोन केला.
हॅलो.
हॅलो,
काय काय
कोण बोलतंय?
कोण बोलतंय? आवाज ओळखीचा वाटेना.
रंजा बोलती नका येऊ.
रंजा?
हां.
अरे तुम्ही मला सारखं फोन करून का त्रास द्यायला लागलाय?
काय करायला जानू?
जानू?
हां.
हे काय लावलंय रंजामध्ये जानू बिनू?
नवरा काय करायलाय?
हे बघ, माझा नवरा बाहेर बसलाय, मी किचनमध्ये आता. उगाच माझ्या संसारात ढवळाढवळ करू नका. ठेवा फोन आता.
मी कशाला करू ढवळाढवळ? झाल्या काय मिठ्ठ्या बिट्ट्या सगळ्या?
ए, तू का असं बोलायला लागलायस बरं? तू ठेव फोन.
प्रिया, डबा झाला काय?
हो, आले आले.
हो आले.
चल जाऊ काय?
हो.
बघ दार लावून घे.
हां.
जाऊ काय? खरोखर लाव.
हॅलो, काय चाललंय?
हॅलो.
हॅलो हॅलो पियू, काय चाललंय?
अरे का मला तुम्ही त्रास द्यायला लागलाय सारखं सारखं फोन करून सांगा बरं.
ले फुलल्यास म्हणे. येऊ काय दुपारी मिठ्या माराय?
होय.
अरे तुम्ही का घाण बोलायला लागलाय सारखं माझ्याशी सांगा बरं, आपला काय संबंध होता?
घाण?
तो आता नसल घरात म्हणताना विचारलं तुला दुपारी येऊ काय मी.
अरे मी तुमच्या पाया पडतो रे, मला फोन करू नका रे सारखं.
पाया पडू नकोस, मिठ्या मार बास.
ए तुम्ही घाण बोलू नका रे, बोलू नका. मी किती वेळा सांगितलं मला फोन करून त्रास देऊ नका.
घाण? असलं कसलं घाण बोलतो काय?
घाण कुठं बा, चांगलंच बोलावलंय की तुला. घाण कुठं काय बोलत नाही बा. मग येऊ दुपारी?
होय.
अरे काय चाललंय तुमचं हे?
तुला काय आवडते सांग, घेऊन येतो खायला.
हे तुमच्या पाया पडतो बघा, मला फोन करू नका प्लीज.
माझ्या प्रिया.
ठेवतो मी.
अरे येतो की, ठेवू नको फोन.
ए
ठेवा कशा लागल्यास?
अरे ठेवा कशा लागलेस म्हणजे माझं लग्न झाले रे.
मग काय लगेच विसरलीस मागचं सगळं?
अरे विसरायला काहीतरी झालं पाहिजे का नको सांग बरं.
झालेलं नाही.
ए, तुम्ही प्लीज फोन ठेवा, मला फोन करू नका, माझा नवरा यायचं टायमिंग झालंय.
येऊ का नको मग?
ए ठेव फोन.
प्रिया
आलात? या. पाणी आणू? बस.
तू जरा बस बस जरा, काम आहे बस.
काय झालं?
काय झाले रडायला? काय झाले?
काय नाही, मी कुठं रडालं?
मी चार दिवस झालं ऑब्झर्वेशन करालोय. तुझ्या मोबाईलला मी कॉल रेकॉर्डिंग पण लावले. मला तुझ्या विश्वास आहे, फक्त तू माझ्या विश्वास ठेवून मला सांगायला पाहिजे होतंस तुला काय व्हायलंय, तुला त्रास व्हायलाय, तुला फोन याल्यात. मागाशी पण मी बघितले तू लोटत होतीस, फोन आलता, मी कामावर गेलो नाही.
तुमच्याशी लग्न व्हायच्या आधी माझ्या घरात विषय चालू होता मामाच्या मुलाला द्यायची, पण माझ्या घरचे म्हणत होते की घरातल्या घरात नको द्यायला, आम्हाला नवीन पाहुणे पाहिजे होते ना, म्हणून तुमच्याशी लग्न केलं माझं.
पण मामाचा मुलगा मला फोन करून खूपच त्रास देतोय. घाण घाण बोलतो नको ते, मला नाही सहन होत ते.
माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू फक्त एकदा विश्वासात घेऊन मला का सांगितलं नाहीस तू एवढा त्रास व्हायलाय? मी सगळं रेकॉर्डिंग ऐकलंय, मी त्यांची समजूत घालतो. मी जाऊ का त्यांना भेटायला?
अहो मी तुम्हाला कशी सांगणार होते सांगा.
नाही, मी तिची गाठ घेतो, त्यांना सांगतो समजावून, असं काय करू नका. पण मला नक्की सांग, तुझं त्याचं काय खरं नव्हतं ना?
नाही हो, काहीच नव्हतं माझं आणि त्यांचं, कसलाच विषय नाही आमच्यात.
ठीक आहे, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. आपल्या संसारात उगाच राग कालवायला नको. मी त्यांना समजावून सांगतो, तू काय टेन्शन घेऊ नकोस. आपण फोन नंबर चेंज करूया. चल मला चहा ठेव, चल चल. अरे ह्यात भाकरी शिल्लक तशीच आहे, मी जेवलेलं नाही.
हो ठीक.
अरे अभ्या, अरे काय झालंय सकाळ सकाळी आठलाच काय टरकलायस का काय भावा? ए काय आहे? अरे काय झालंय सांगते. अरे कसलं टेन्शन आहे?
टेन्शन मध्ये आहे रे.
हा. सांगण्यासारखं आहे का नाही ते सांग.
ऐक
हा.
ऐक,
कोण बोलतंय?
अगं तुझा रंजा बोलतोय.
अरे तुम्हाला किती वेळा सांगितलं रे मला फोन करू नका, तरी नंबर बदलून बदलून फोन करताय वे मला.
अगं तुझ्या वाशी आम्हाला करमत नाही.
अरे काय असलं का घाण बोलताय रे तुम्ही माझ्याशी?
खान कुठं बोलतोय, काय बोलतच नाही तर.
तू लग्न होऊन.
बायकोला फोन करायला लागल्यात माहेरची. मामाच्या पोरग्यानं माझ्या संग लग्न का केलं नाहीस म्हणून घाण घाण फोन करायला लागले. त्याचा मित्र पण आहे आणि वाटेल तसलं बोललात रे.
ए भावा, ए ए नको, त्यांना सोडाय नाही. ती वाघ लागून गेली नाही भावा.
तू सोड.
वहिनीला त्रास देणारा सोडाय नाही. चल जाऊया, चल उठ भावा उठ, त्यांना सोडाय नाही.
घरची आबरू जाईल रे म्हणून मी भीन झालो बे.
नाही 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 नाही, चल तू, आपण दोघं आहे बघू त्यास नाही. चल चल मोबाईल घे.
रंजा रंजा डॉल्बीवाल्या बोला हो माझ्या डीजेला डीजेला कमा कमा. कोण रे ही?
<laughs> अरे येऊ ना व प्रियाचा सेकंड नवरा.
काय म्हणताय सेकंड गाडीचे मालक?
<laughs> बाळ, तुझ्यातनं काय होत नसेल ना आमच्याकडे पाठव, तुझ्यातनं काय होणार नाही. <laughs> आम्ही सगळं खाऊन बसलोय.
अरे
कशाला रे एखाद्या चांगल्या मुलीचं मात्र करायला? लग्न झालंय तिला, राहू दे की सुखानं. आ
काय नसताना उठवायला लागलायसा, फोन करायला लागलायसा, काय वाटेल ती बोलायला लागलायसा. तुम्हाला आया बहिणी कोण आहेत का नाही?
आया बहिणा ढीग आहेत रे, खरं प्रियसी एकच आहे.
ती पण तुझी बायको.
हे असं बोलतात मर्दा, काय करायचं सांग की.
बघा ओ दादांनो, तुम्ही ग बसणार आहे का नाही ते सांगा आम्हाला.
माझ्या बायकोवर माझा पूर्ण विश्वास आहे, मी तुमच्यासारख्यांच्याकडे लक्ष देत बसणार नाही.
हम्म.
पण हातापाया पडून सांगतो तिला, मी फोन नंबर बदलतो, प्लीज तिला फोन करू नका आणि दमवू नका. तिला काय त्रास व्हायला मी बघितलंय स्वतः.
फोन नंबर बदल नाही काय पण करचा, तुला पर्याय नाही. बायको ही आम्हालाच पाहिजे.
पर्याय एकच, बायको बदल.
काय करायचं माझी?
बर बर चालतंय.
हम्म, जावा.
जावा ए कुत्र्यानो, जावा जावा.
तुम्ही ऐकणार नाही, बघूया आता.
हे, हट.
हम्म, बघा
<laughs> मी तुला एवढा सपोर्ट करायला, माझा फायदा होणार ना व? नाहीतर उगाच तुझ्या बरोबर भाकरीसाठी फिराय नको मला.
फायदा ठीक. अरे तुला बी एन्जॉय मिळणार
म्हणजे आपण दोघं एन्जॉय करायचा. ए अरे खोळ्यात.
भरपूर. लाव तिला फोन, नवऱ्याला पाठवले म्हणा. लाव.
अरे त्या जाधवचा हे झाला की जामीन झाला.
जामीन झाला. हे आता एक काम करूया, किरकोळ किरकोळ सगळं बंद करूया.
किरकोळ पण नाही, आता मोठंच काहीतरी करायचं.
आता एकच आंबा पाडूया मस्तपैकी, निवांत राहायचं, सगळं टकाटक करायचं.
एक एखादा विषय करून निवांत हे करून निवांत वही कचकच नको, काय नको, काय नको. हा
चालते, तसं करूया आता. बघूया आता, तेवढं वाट बघायची खरं, एकच पाडायचं काय तर.
आता त्याशिवाय काय चालणार नाही. ते काय.
नमस्कार दादा.
नमस्कार.
अं, परवाचा विषय तुम्हाला फोनवरनं सांगितलेला, ते दोघं ह्या बायकोलाच त्रास द्यायले.
काय? हां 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 बर.
आम्ही दोघांनी जाऊन समजून सांगितलं तरी पण काय ऐकणार, आम्हालाच अरेतुरीची भाषा.
हम्म, बर बर.
माझ्या बायको तसं काय नाही आहे.
होय.
हां
त्यानी पन्नास वेळा सांगितलं फोन करू नका, फोन करू नका, येऊ काय संध्याकाळी, येऊ काय दुपारी, येऊ काय झोपाई, येऊ काय.
बर, एक काम करायचं आता, फक्त माणसाचं नाव आणि ओळख सगळी सांगायची आणि बाजूला व्हायचं. हां, पाच लाख रुपये सगळ्याचं होणार. साडेतीन लाख रुपये आता ॲडव्हान्स द्यायचं आणि बाकीचं काम झाल्यावर द्यायचं, आणि तिथनं पुढं साडेतीन महिन्यात बाहेर काढायची जबाबदारी तुझी.
साडेतीन महिन्यात जर नाही बाहेर काढलास, तिथनं पुढं सुपारी त्यात साडेतीन लाखाची आणि पाच लाखाची तुझीच, हे लक्षात ठेवायचं. तुझ्या हां आणि तुझ्या बायको सकट आणि तुझ्या सकट, हे फक्त टकोऱ्यात ठेवायचं.
डोक्याच्या चिंबोळ्या होणार स्वतःच्याच.
नाही नाही नाही, साडेतीन महिन्यात तुम्हाला बाहेर काढायचं, साडेतीन लाख रुपये ॲडव्हान्स.
हम्म. आणि काम झाल्यावर बाकी द्यायचं, आणि काय असेल ते या स्कॅनरवर पैसे पाठव आता आणि विषय मोकळा कर. फोटो पाठव त्याचा, माझं मी बघतो काय करायचं.
त्याचा फोटो पाठवतो, पहिला स्कॅन करतो. या.
तुझे भूल जाना जाना
मुमकिन नहीं तुझे भूल जाना जाना मुमकिन नहीं, तू याद ना आए ऐसा एक पल नहीं. अरे
दिन नाही परत आलीत कीर्ती.
अरे.
केली तरी सुद्धा तुम्ही आणि ते आहे ते पुढं मागचं पुढं आहेच होय.
करणार आहे.
हा
आम्ही करणार आहे म्हणजे तुम्ही ठरवून नका म्हणा, ठरवून द्यायचं आमच्याकडे.
ए
नाद कराय ना भावानं, शेवट शरणागती पत्करलास भावा, सगळं खरं झालं सोड.
एक दोनच मिनिट थांबा.
दोन मिनिट थांबा, दोन मिनिट.
काय करणार आहे?
हा
बच्चन, बच्चनला
कुणाला लावलायस फोन? हा
हॅलो,
बच्चनला बोलवणार आहे.
आलाय काय? हा या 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 या. तुमची मजा बघा.
ए जा तांड्या, कुणाला बोलून बोल जा. हा, लय असली बघितल्यात भामट्या लावले.
आले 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 आले. ए दोन मिनिटं,
चल.
एक दोन मिनिट फक्त.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
होल्ड, कोण आहे ती? सगळी मस्ती निघणार.
कोण आहे हे? ही फुगरी,
कोण रे,
हा.
हा?
कोण आहे त्यो?
तोच काय
दादा ह्याला लई मस्त आहे बघा, ह्यानं लई लई दमवलाय बघा ह्यानं.
ही ही भामटी कुत्री.
ह्याला ह्याला उचला पहिला
तोच ना?
हा?
ह्याला.
चला चला.
हे काय करतात हे?
पहिला ह्याला उचला.
काय कोण रे? हा? हे काय करणार आहे? हे? कोण काय करणार आहे साहेब?
हा हा फोन दिन.
नाही की नाही, पण पण नाही, पण फोन नाही करीत.
ह्याला घ्या, ह्याला ह्याला घ्या.
ह्याला घ्या. नाही की फोन घ्या.